नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तुम्हाला पण काहीतरी छान चमचमीत पण healthy खावंसं वाटत असेल किंवा करावंसं वाटत असेल तर आजची रेसिपी नक्की बघा. आज आपण करणार आहोत कॉर्न चीज बॉल्स, पण तेही न तळता. बाहेरून छान क्रिस्पी आणि आतून छान चीजी असलेले हे कॉर्न चीज बॉल्स आज आपण करणार आहोत. तर चला रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक वाटी कॉर्न, एक वाटी बारीक रवा, अर्धी वाटी दही, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, किसलेलं आलं, बारीक चिरलेली सिमला मिरची, चीज क्यूब, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ. सर्वप्रथम कॉर्न म्हणजेच मक्याचे दाणे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे आहेत. यासाठी तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता किंवा व्हेजिटेबल चॉपरचा देखील वापर करू शकता. सर्वप्रथम एका बाउलमध्ये बारीक रवा, ओबडधोबड चिरलेला कॉर्न, बारीक चिरलेली सिमला मिरची, किसलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ, ओरिगॅनो, चिली फ्लेक्स सर्व छान एकत्र करून घ्यायचे आहे. यासाठी तुम्ही इतर भाज्या म्हणजेच गाजर किंवा कोबी अशाचा देखील वापर करू शकता, पण सिमला मिरचीमुळं याचा स्वाद खूप जास्त वाढतो, त्यामुळे सिमला मिरचीचा नक्की वापर करा. सर्व छान एकत्र करून घ्या. या डिशमध्ये आणि रेसिपीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचा ब्रेड वापरणार नाहीये, त्यामुळे मैद्याचाही वापर नाही आणि सोडा देखील वापरणार नाही आहोत. सर्व छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ बाइंडिंगसाठी घाला. हे मी साहित्यात सांगण्यासाठी विसरले होते, पण बाइंडिंगसाठी तुम्ही कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ जरूर घाला. पुन्हा एकदा सर्व छान मिक्स करून घ्या आणि अर्धी वाटी दही यामध्ये घाला. दह्याचे प्रमाण साधारण जेवढे सांगितले तेवढेच ठेवा, नाहीतर हे मिश्रण थोडे पातळ होते. दही वापरल्यामुळे रवा दह्यामध्ये छान भिजतो आणि तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर वापरल्यामुळे या डिशला छान कुरकुरीतपणा येतो. पुन्हा एकदा सर्व छान मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी रवा भिजण्यासाठी बाजूला ठेवा. हे मिश्रण छान भिजेपर्यंत आपण चीज क्यूबचे तुकडे करून घेऊ. येथे मी बाजारात मिळणारा अमूल चीज क्यूब्स घेतलेला आहे आणि त्याचे साधारणतः एका चीज क्यूबचे सहा तुकडे केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे छान चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. हे चीज आपल्याला कॉर्नच्या मिश्रणामध्ये स्टफ करायचे आहे, त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊन आपल्याला हवे तसे चौकोनी किंवा आयताकृती तुकडे करून घ्या. मी येथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका चीज क्यूबचे सहा तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व चीज क्यूबचे असेच तुकडे करून घ्या.
पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्ही बघू शकता मिश्रण छान घट्ट झालेले आहे आणि याचा कणकेप्रमाणे गोळा देखील होतो. हाताने मिश्रण छान एकजीव करून घ्या आणि आपल्याला मिश्रण थोडेसे सैलसर वाटल्यास यामध्ये थोडा अधिक रवा किंवा तांदळाचे पीठ किंवा कॉर्नफ्लोअर घाला आणि मिश्रण जर थोडे घट्ट वाटत असेल तर थोडा पाण्याचा हात लावून मिश्रण छान गोळा होईल असे करून घ्या. आता थोडेसे मिश्रण हातावर घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडासा चपटा आकार करा आणि त्यामध्ये कापलेला चीज क्यूब स्टफ करायचा आहे आणि सगळं परत एकत्र करून त्याचा छान व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मिश्रणाचे चीज स्टफ करून गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर याचा वेगळा कुठला आकार हवा असेल तर तुम्ही तोही करू शकता. येथे मी हे चीज बॉल शॅलो फ्राय करण्यासाठी आप्पे पात्राचा उपयोग करणार आहे, त्यामुळे मी याचा आकार गोलच ठेवलेला आहे. तयार झालेले सर्व cheese balls आता आपण आप्पे पात्रात शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे चीज बॉल आपण डीप फ्राय करत नाहीये, त्यामुळं हा तेलकट पदार्थ देखील होत नाहीये आणि अतिशय healthy असा हा पदार्थ होतो. सर्वप्रथम आप्पे पात्र गरम करून त्यामध्ये तेल घालून घ्यायचे आहे आणि नंतर तेलामध्ये हे सर्व बॉल्स एक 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 ठेवायचे आहेत. आप्पे पात्रात फ्राय करणार असल्यामुळे याला अतिशय कमी तेल लागते. दहा ते बारा मिनिटं एका साईडने त्याला छान परतून घ्यायचे आहे किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे आणि नंतर हे चीज बॉल्स उलटे करून दुसऱ्या साईडने देखील परतून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूंनी असे छान कुरकुरीत आणि तपकिरी होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे आहेत की आपले cheese balls तयार. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपले कॉर्न चीज बॉल किती छान गोल्डन ब्राऊन आणि क्रंची आणि क्रिस्पी झाले आहेत. अशा प्रकारे सर्व corn cheese ball shallow fry करून घ्या आणि तुम्ही बघू शकता बाहेरून अतिशय क्रंची आणि कुरकुरीत असे कॉर्न चीज बॉल आतून एकदम चीझी झालेले आहेत. आपल्या आवडीनुसार सॉस, मेयोनीज किंवा चटणीसोबत हे कॉर्न चीज बॉल सर्व करा आणि लहान मुलांच्या डब्यात देखील आपण हे देऊ शकता. लहान मुलांना देखील हे अतिशय आवडतात. न तळता केलेले असल्यामुळे हे खूप healthy देखील आहेत. तर तुम्ही देखील हे कॉर्न चीज बॉल नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.